हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तुम्ही व्हिडिओ मागचा पाहिलाच असेल की आम्ही तुळजापूरला आलो आहोत. आज सकाळी आम्ही साडेपाचला पोहोचलो सोलापूरला. रात्री निघालो होतो मुंबईवरून, I think आठ आठ की साडेआठ वाजता निघालो आणि इथे साडेपाचला सोलापूर स्टँडला पोहोचलो. तिथून मग पुन्हा तुळजापूरला यायला एक एक तास लागला. साडेसहाला आम्ही इथे आलो आणि इथे रूम केली होती. तर इथे सगळं आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन मग आम्ही दर्शनासाठी गेलो. तर तुम्हाला रूम दाखवते मी कशा पद्धतीचा आहे. हे बाहेरचं लॉबी आहे, इथून आल्यानंतर हा रूम आहे. आधी बसला इकडे खेळत. तर रूम असं पूर्ण रिकामाच आहे, चटया आणि उशी इतकंच त्यांनी दिलेलं आहे. कर्टन्स पण नाही आणि कपाट वगैरे असं काही दिलं नाही बॅग वगैरे ठेवायला. इथे अशा पद्धतीने ठेवलेलं आहे सामान सगळं. इकडे शूज वगैरे काढलेत. अगदी सिम्पल असा रूम आहे, जास्त काही नाही आहे. बघा आधी बसलं इकडे. असा हॉल आहे एक, हॉल मोठा आहे, क्लीन आहे. तर या रूमचे चार्जेस किती ते तुम्ही विचाराल, त्यामुळे ते पण मी सांगते आत्ताच.
डेढ़ सौ रुपया लेगा.
डेढ़ सौ रुपये लेगा, तर डेढ़ सौ रुपया भी नाही लेगा. हा रूम फ्रीमध्ये भेटलेला आहे. फ्रीमध्ये म्हणजे असं की आपण इथे देवीला दर्शनासाठी आल्यानंतर अभिषेक वगैरे करतोच ना, तर अभिषेक केलेला आहे आम्ही आणि एक पानाचं घर असतं देवीला, ते पण केलेलं आहे. तर त्या दोन्हींचे मिळून दोन हजार सातशे रुपये होतात. म्हणजे दीड हजार रुपयाचं अभिषेक, ज्यामध्ये आपल्याला दही दुधाने आंघोळ घातली जाते, अभिषेक केला जातो देवीला, साडी चोळी वगैरे सगळं त्याच्यात असतं, नारळ, लिंबू, खारीक, खोबरं सगळं सगळं त्याच्यात असतं. ओटीचं जे सामान आहे ते सगळं. आणि जे पानाचं घर करायचं आहे मला तर त्याच्यासाठी अकराशे रुपये, असं मिळून किती झाले? One thousand five hundred plus one thousand one hundred किती झाले? हां, दोन हजार सहाशे रुपये झाले. त्यामुळे इथे राहण्याचे काही चार्जेस त्यांनी घेतले नाही, याच्यामध्येच राहायला फ्री दिलेला आहे. जर तुम्ही अभिषेक वगैरे काही करणार नसाल, म्हणजे अगदी शंभर रुपयाची ओटी वगैरे फक्त भरणार असाल, तर राहण्यासाठी फक्त इथे पाचशे रुपये घेतले जातात. आणि पाचशे रुपयेमध्ये तुम्हाला हा हॉल भेटतो. आणि टॉयलेट बाथरूम जे आहे ना ते कॉमन आहे, म्हणजे दोन तीन रूमसाठी कॉमन. पण सध्या असं झालं आहे की आम्ही इथे एकटेच आहोत, बाकी सगळे फ्लोअरवरती कोणी लोकं नाही आहेत, त्यामुळे आम्हालाच ते सेपरेट झाल्यासारखंच आहे वॉशरूम. आणि मेन म्हणजे क्लीन आहे. ॲक्च्युली हे बांधकाम जे आहे ते नवीनच आहे, त्यामुळे सगळं क्लीन वाटतं आहे. जरी ते कॉमन असेल तरी पण सेपरेट जसं असतं ना, क्लीन आणि साफसुथरं, तर तसं आहे, कारण की नवीनच बांधलेलं आहे. तर त्यामुळे म्हटलं ठीक आहे, चला आपण इथे राहूया. आणि जे डिलक्स रूम आहेत त्यांचे दोन हजार रुपये आहेत. मग त्याच्यात ए सी आहे, अटॅच्ड वॉशरूम आहे, तर ते सगळं. तर म्हटलं काही गरज नाही आहे. आज सकाळी आम्ही आलो आणि आमचं जे अभिषेक आहे ते उद्या सकाळी होणार आहे, कारण की त्यांनी सांगितलं की चोवीस तास आधी तुम्ही बुकिंग केलं तरच तुमचा नंबर लागतो अभिषेकसाठी. पाण्याचं जे घर आहे ना ते आज रात्री होणार आहे. म्हणजे पाण्याचं घराचं असं असतं की देवीचं जेव्हा शेजारती होते, रात्री देवी झोपायला जाते तेव्हा पानाचं घर केलं जातं देवीसाठी. नागवेलीची जी पानं असतात म्हणजे खाऊची पानं आपण म्हणतो ना, विड्याची पानं, तर त्याचं देवीला असं घर केलं जातं. म्हणजे एक कमान असते अशी, त्याला नागवेलीची पानं अशी चिटकवली जातात पूर्ण आणि ते शेजारती झाल्यानंतर देवीच्या समोर असं ते ठेवलं जातं. असं म्हणतात की देवी रात्री महादेवांसोबत सारीपाटाचा खेळ खेळते आणि त्यावेळेस त्यांना शीतलता भेटावी, थंडावा भेटावा, त्यामुळे देवीला पानाचं घर केलं जातं. आणि हे आपण का करायचं तर आपलं जर घर होत नसेल, म्हणजे बरेच जण रेंटवर राहतात किंवा ग काहींचं असं असतं की घर करायचं असतं पण काही ना काही अडचणी येतात आणि ते घराचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होत नाही. तर अशा लोकांनी तुळजापूरला येऊन जर देवीला पानाचं घर केलं तर आपलं पण स्वतःचं घर लवकरात लवकर होतं, स्वतःच्या मालकीचं हक्काचं घर होतं. तर असं म्हटलं जातं. आणि मी जेव्हा माझं घर घेतलं ना त्यावेळेस पण मी इथे देवीला पानाचं घर केलं होतं आणि त्यानंतरच माझं स्वतःचं घर झालं मुंबईमध्ये. आम्ही आता जिथे राहतो तो रूम आम्ही म्हणजे बुक केला होता, सगळं झालं होतं, पण रजिस्ट्रेशनसाठी इतक्या अडचणी येत होत्या, खूप सारे रिसेलचा फ्लॅट असल्यामुळे खूप साऱ्या अडचणी येत होत्या. मग तेव्हा मी इथे येऊन देवीला म्हटलं होतं की जर या फ्लॅटचं म्हणजे रजिस्ट्रेशन वगैरे सगळं व्यवस्थित झालं तर मी तुला पानाचं घर करेन. तर तेव्हा आपण केलं होतं आणि आता असं सहज आलं होतं, पण पुन्हा मला इच्छा झाली की देवीला पुन्हा एकदा आपण असं घर करूया. तर दोन हजार सोळामध्ये मी जेव्हा घर घेतलं तेव्हा देवीला पानाचं घर केलेलं आणि आता दोन हजार चोवीस चालू आहे, ऑलमोस्ट आता आठ वर्ष झाले. तर म्हटलं चला आता पुन्हा एकदा आपण देवीला असंच एक करूया पानाचं घर, तर त्यामुळे आज करणार आहे. तर आता आम्हाला साडेआठ वाजता तिकडे बोलवलेलं आहे, दहा वाजेपर्यंत मग ते सगळं होईल पानाचं घर वगैरे. तुम्ही यूट्यूबला सर्च करून पण बघ बघू शकता, खूप छान पानाचं घर, शेजारती वगैरे सगळं दाखवलं जातं. आता आतमध्ये तर व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला ते सगळं दाखवू शकत नाही. तर आता आम्ही चाललो आहोत तिकडे. आणि इथे जेवणाचं म्हणाल तर जिथे आम्ही थांबलो आहे त्याच ठिकाणी पर हेड टू हंड्रेड रुपीजमध्ये तुम्हाला पोटभर जेवण मिळतं एका व्यक्तीचं. यामध्ये तुम्ही पुरणपोळी खा किंवा साधं जेवण आपलं चपाती भाजी आमटी वरण भात जे असतं ते खाऊ शकता. दोन्हीपैकी जे हवं आहे ते पोटभर मिळेल, पण दोनशे रुपये. तर आम्ही तर इतकं म्हणजे म्हटलं संपणार नाही ना, आधीच असं आहे की तो एक थाली घेतली तर त्याच्यातलं किती, म्हणजे एक प्लेट घेतली तर त्याच्यातलं किती खातो आहे माहिती नाही, त्यामुळे म्हटलं इतकं नको. आम्ही म्हटलं तुम्ही आम्हाला पर असं हे द्या की एक चपाती वगैरे त्याचे असे चार्जेस करून द्या. तर मी पाच चपाती आणि बटाट्याची भाजी फक्त घेतलेली आहे. तर म्हटलं की ठीक आहे, जशी तुमची रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला बनवून देतो. तर पाच चपाती घेतलेली आहे, वीस रुपयाला एक चपाती, त्याप्रमाणे पाच चपातींचे झाले शंभर रुपये. आणि बटाट्याची भाजी मी त्यांना म्हटलं करा सुकी, ती भाजी जी आहे ती करायला त्यांना सांगितली.
चार लोकांची भाजी आणि पाच चपात्या असं मिळून त्यांनी दीडशे रुपयाला मला जेवण दिलं. आणि चपात्या इतक्या मोठ्या आहेत आणि मऊ छान आहे, अगदी घरगुती जेवणासारखं वाटते. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मावशीने आत्ताच ताट देऊन गेले आहेत, आधी जेवला आहे. तर ही आहे बटाट्याची भाजी आणि या चपात्या. पाच चपात्यांनी इतकी बटाट्याची भाजी मला दीडशे रुपयाला भेटलेली आहे. आणि अगदी आपल्या घरच्यासारखंच दिसते बघा, चपाती पण मोठ्या मोठ्या आहेत आणि भाजी पण छान आहे. तर अशा पद्धतीने आमचं देवदर्शन झालं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.